DS Kulkarni एक बांधकाम व्यावसायिक, ज्यांच्या पुणे येथील असणाऱ्या जंगली महाराज रोडवरील कार्यालयावरती ईडीने छापा मारला, अशा पद्धतीच्या बातम्या काही माध्यमांवरती सुरू होत्या. नेमकं या बातम्यांमागचं सत्य काय आहे? हा छापा का मारण्यात आला? काही याच्यामागे काय वेगळं होतं? आपल्या समवेत स्वतः DSK आहेत. सर, आपलं स्वागत आहे आपल्या मध्ये. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की काल परवापासून दोन बातम्या सुरू होत्या की DS Kulkarni यांच्या कार्यालयावरती ईडीचा छापा, नेमकं काय सत्य आहे?
काय झालं, दुर्दैवाने अभ्यास न करता घाई गडबडीत दिसला माणूस की कर बातमी असं विचित्र झालं. आता हेतू मला माहीत नाही. वस्तुस्थिती काय आहे, ईडीचे लोक तिथे आले होते, ते आम्ही बोलवले म्हणून आले. म्हणजे काय झालं, आम्ही 3 महिन्यापूर्वी ईडी कोर्टाला अर्ज केला की आमचे असंख्य कागद जे आहेत, आमच्या एवढ्या केसेस चालल्या आहेत, मला डिपॉझिटचे पैसे परत द्यायचे आहेत, त्याच्याकरता माझी कंपनी जी आहे ती आज साधारणतः अतिशय 10 कोटीमध्ये 20,000 कोटीची कंपनी आज एक प्रकारे ग्रॅब करण्यात आली. त्याच्यासाठी मला दिल्लीत न्याय मिळवण्यासाठी मला NCLAT supreme कोर्टमध्ये जावं लागतंय. MPID, ED जे काही केसेस आहेत, आता मी बाहेर आले, मला निर्दोष, मी निर्दोष आहे असं माझं म्हणणं आहे, पण मग न्यायालयात सुटायचं असलं कागदपत्र ते दिले पाहिजे. हे कागदपत्र कुठे आहेत? मी जेलमध्ये होतो, माझ्या खिशात थोडेच आहेत. माझं घर ईडीच्या ताब्यात, हे सगळं ईडीच्या ताब्यात. तर आम्ही कोर्टाला अर्ज केला की मेहरबान सरकार, मेहरबान कोर्ट, आम्हाला आमचे कागदपत्र जे मला कोर्टाला सादर करावं लागतील, मला सगळ्याकडे NCLAT supreme कोर्टात सादर करायचे, ते माझ्या घरात आहेत आणि ऑफिसमध्ये आहेत, तर ते मला तुम्ही माझे मला कागदपत्र द्या. तुम्ही लॉक करून ठेवलेले. आता ईडीनी माझं जंगली महाराज रोडचं कार्यालय किंवा माझं घर 2019 साली 5 वर्षापूर्वी लॉक केलंय, स्वतःच कुलूप लावलंय, सील केलंय. ते छापा घालायला ते का मी तिथे राहत होतो का? छापा घालणं हा शब्द इतका हास्यास्पद आहे. स्वतःच्या घरात स्वतःच त्याने छापा मारला. आज सबंध पझेशन त्यांच्याकडे आहे 5 वर्ष, त्यांनी छापा नाही मारला, कोर्टाने आदेश दिला. त्याप्रमाणे ईडीने कळलं की 18 तारखेला चतुर्शृंगी बंगला, 19 तारखेला जंगली महाराज रोडच्या ऑफिसला ईडीची टीम येईल, तिथे DS कुलकर्णींनी यावं, त्यांच्या लोकांनी यावं, त्यांना जे कागदपत्र हवेत ते बघावेत आणि जे हवेत ते ताब्यात घ्यावेत.
कागदपत्र मिळाले आपल्याला?
कागदपत्र प्रचंड आहे. आम्हाला लागणारी आता कोर्टापट्टी घेतली, ते मी पंचनामा करून दिली. म्हणजे आम्हाला त्यांनी एक प्रकारे त्यांनी आम्हाला आमंत्रण देऊन आनंदाने आमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये नेलं तर छापा मारला. बातमी कशाची कशाला लावायची याला काही अर्थच नाही. त्यांची चूक नाही कारण त्यांना खुलासा करायला कोणी नसेल.
खुलासा
पण स्वतः 2 दिवसापूर्वी पेपरमध्ये ही बातमी आलेली आहे, टीव्हीवर आलेली. 2 दिवसापूर्वी टीव्हीवाले म्हणतात की DS Kulkarni त्यांचं घर मिळालं आणि आज म्हणतात घरावर छापा घातला. ऍक्च्युअली 2 दिवसापूर्वी बातमी आली, कोर्टाने ती ऑर्डर दिली, ती अशी सिंपल होती की DS कुलकर्णींना त्यांच्या कार्यालयातून त्यांना जे काही कागदपत्र हवे असतील ते घेऊन घेऊन द्यावेत. त्याकरता ईडीने एक दिवसाकरता ते ऑफिस उघडा.
आणि घर एक दिवसाकरता उघडावं आणि ते त्यांना कागद घेऊन जावं, अशा प्रकारची ती ऑर्डर. त्याप्रमाणे ते आले, त्याने उघडून दिलं आम्हाला. आनंदाने आम्ही आत गेलो. आमचे सगळे जुने दिवस कागद एक एक आठवले. सगळं चोरीला गेलं, तुटफूट झालं, तरी शेवटी आमचंच ते घर आहे, आमचंच ते ऑफिस आहे. तिथनं आम्ही लागणारे आवश्यक कागदपत्र गोळा केले.
सर, या घरात तुम्ही जवळपास 5 वर्षानंतर गेला असाल, जे काही 6 वर्षानंतर गेलात, कागद घ्यायला गेला होता, कोर्टाची ऑर्डर होती, एक दिवसासाठी होती, तुम्ही घरात गेला होता, काय नेमक्या भावना होता 6 वर्षानंतर त्या घरात जाताना किंवा त्या कार्यालयात जाताना?
6 वर्ष. नाही, ते अश्रूंचा महापूर होता, दुसरं काही नाही. कारण की ते घर आहे तसंच असतं तर वाईट नसतं वाटलं. पूर्ण उद्ध्वस्त झालं. स्मशान कळा सुद्धा शब्द घाणेरडा पडेल. चोऱ्या चोऱ्या चोऱ्या, सर्वांना तुटून फुटून अक्षरशः चिंदड्या चिंदड्या झालेल्या. त्याला काही करता येत नाही.
सर, पण जी प्रॉपर्टी ईडीच्या ताब्यात आहे, त्यांनी जप्त केली आहे, तिथल्या सगळ्या चोऱ्या होत आहेत, काय नेमकं?
आपण नाही, याच्यावर सगळं न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. मला एकच कळतं की आपण दोष देऊन कोळसा उघडून काही होणार नाही. आता हा,
सर, भावनिक झालात तुम्ही, कालचा तो क्षण तुमच्या डोळ्यात तरळला असेल.
तर त्याच्यामुळे एकच उपाय आहे की या कायद्या कचाट्यातनं जे काही आहे रीतसर न्याय देवतेकडनं मी न्यायाची अपेक्षा करतोय की आज न उद्या न्याय मिळेल मला. आणि मिळालेला न्याय मध्ये जे काय आहे ते प्रामाणिकपणाचं, सत्याचं आहे, मुंगीच्या नखाएवढं खोटं नाहीये, हे माझं म्हणणं आहे. हे मला न्यायालयात मी सिद्ध करेल. न्यायालय मला न्याय देईल याची मला खात्री आहे. पण न्याय मिळेल, प्रत्येकाची पैन पै परत होईल, न्यायालय न्याय देईल, माझं घर मला परत मिळेल, परत मी माझं घर उभं करेल, शून्यातनं उभं करेल.
सर, भरारी तुम्ही घेणार आहात, आजही वय वर्ष 70 76 तुम्ही जवळपास क्रॉस केलेला आहे. ठेवीदारांचा तुमच्यावरती विश्वास होता म्हणून तुमच्याकडे एवढ्या लोकांनी ठेवी दिल्या. न्यायालय तुम्हाला न्याय देईल त्यावेळेला देईल, परंतु ठेवीदार जे होते त्यांचा तुम्हाला आता कसा प्रतिसाद मिळतोय? तुम्ही बाहेर आलेला आहे, ठेवीदारांचा आजही तेवढाच विश्वास आहे का?
ठेवीदारांचा आज आहे तेवढा विश्वास आणि प्रेम आहे. प्रेम खूप महत्वाचं आहे. आणि आज तुम्ही बघा, मी आयुष्यामध्ये आता वर्षभर झालं बाहेर आलं, ठेवीदार प्रेमानेच बोलतात, भेटतात. मी काय बॉडीगार्ड घेऊन हिंडतो का बाउन्सर घेऊन हिंडतो? लोक प्रेमांचा वर्षा करतात. माझी एकच अपेक्षा असते देवाकडे, हे बाबा रे, एवढ्या लोकांनी एवढं प्रेम केलेलं आहे, त्या प्रत्येकाची पैंत दे. माझा मृत्यू झाला तर माझ्या प्रेतावर कोणी फुलं नाही टाकली तरी चालतील, पण कोणी दगड मारता कामा नये. कोणी माझ्या नातवाला म्हणता कामा नये तुझ्या आजोबाने माझे 1 लाख बुडवले. त्याच्याकरता मी मर मर मरतोय, कष्ट करतोय, रोज 18 तास काम करतोय, माझी गेलेली कंपनी वाचवतोय. ती माझी कंपनी आली तरच मी लोकांचे पैसे भरतो. पण मी पैसे घेतले आणि लावले कुठे मी नाही म्हणत, सगळ्या आरोपपत्रात आहे, चार्जशीटमध्ये मी प्रॉपर्टीमध्ये लावले. कुठल्या प्रॉपर्टीमध्ये लावले? स्वतःच्या याच्या स्कीम चालल्या. मग त्या प्रॉपर्टीत जर तुम्ही जप्त केल्या आणि त्या प्रॉपर्टीत जर तुम्ही बिल्डरला फुकट देऊन टाकल्या तर मी आणू कुठनं पैसे? त्या विकून. मग त्या विकणाऱ्या त्या प्रॉपर्टी मग विकत का नाही डीएस करून त्या प्रॉपर्टी त्या मिळवण्यासाठी मी या दिल्लीत धडपड करतोय. आणि मला खात्री आहे, विश्वास आहे, सत्य सत्य आहे, सत्याचा शेवटी विजय होतो. कारण मीच कष्टातनं उभी केलेली कंपनी, मीच धडपडून ते सगळं एवढं मोठं क्षेत्र उभं केलं, तर ते तुम्ही मला विकायला नाही देणार, मी विकतो.
आणि सगळ्यांचे पैसे देतो, त्याच्याकरता मी धडपडतो.
सर, किती सभासद होते ज्यांना पैसे दिले गेले, आता किती सभासद आहेत ज्यांना पैसे देणं बाकी आहे? आणि dsk तर बाहेर आहे, dsk 100% पैसे देतील हा सभासदांना विश्वास आहे.
हा आमचा सगळा तो मोठा व्याप आणि व्यवसाय अचानक बंद पाडण्यात आला. 32,000 लोक माझ्याकडे FD holder आहेत. माझ्याकडे सगळ्यांचे मिळून डोक्यावर जाऊन कर्ज 2,000 कोटी आणि माझ्या प्रॉपर्टी 21,000 कोटीच्या आहे. ते काही रेशोच लागत नाही. हे कधी म्हणाल तुम्ही कर्जबाजारी असाल, तुमच्याकडे प्रॉपर्टीच नाही, कर्ज प्रचंड ॲसेटच नाही. अरे कर्जाच्या 5 पट 10 पट ॲसेट आहे, त्यामुळे तो प्रश्न नाही. त्यामुळे याचा व्याप होतच. 40,000 पुढे लोक काम करायचे, त्याच्यामध्ये ही रक्कम नगण्य आहे कर्जाची. पण तुम्हाला एकाएकी ऑक्सिजन नाकच दाबून टाकलं, करणार काय तुम्ही? त्याच्यामुळे हे सगळं होईल व्यवस्थित, तिथे कुठली काळजी नाही. माझा कोणाविरुद्ध तक्रार नाही, माझा न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे. कायद्याने हे सगळे सगळे गोरगरिबांचे पैसे मिळतील, मी धडपडतो.
ज्या कंपनीत 40,000 कामगार होते आणि 32,000 सभासद होते, त्या कंपनीचे dsk आपल्या सोबत खरं तर आता या ठिकाणी उपस्थित आहे. मला माझ्या सभासदांचा पै ना पै रुपया त्या ठिकाणी द्यायचा आहे. अतिशय भावनिक विधान या ठिकाणी DSKनी केलेलं आहे की ज्यावेळेला ते स्वतःच्या घरात आणि कार्यालयात 6 वर्षानंतर गेले, त्यांचे त्या ठिकाणी डोळे तरळले. अतिशय त्यांनी आता या ठिकाणी सांगितलेलं आहे की माझ्या मरणानंतर माझ्या प्रेतावरती कोणी फुलं नाही वाहिले चालतील, पण कोणी दगड मारता कामा नाही आणि मला माझ्या सभासदांचा रुपयाना रुपया द्यायचा आहे, जेणेकरून माझ्या नातवाला कोणी म्हणता कामा नाही की तुझ्या बाबांनी आमचे 1 लाख रुपये तरी बुडवले. म्हणजे आजही एवढ्या संघर्षानंतर एखाद्या फिनिक्स पक्षाप्रमाणे 6 वर्ष जवळपास जेलमध्ये राहिल्यानंतर आज वर्षभर झाले सर बाहेर आलेले आहेत आणि आजही मला ठेवीदारांचाच पैसा द्यायचा आहे, कारण माझ्यावरती सगळ्या मिळून कर्जाचा बोजा जवळपास फक्त 2,000 कोटीचा आहे आणि माझी प्रॉपर्टी 21,000 कोटीची आहे. हा संदेश DS कुलकर्णींना कुठेतरी सभासदांना द्यायचा आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह मी atulpardeshi, आपलाआवाज, पुणे.